बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण आणि चर्चेत मानली जाणारी नगर परिषद नगरपालिका म्हणजेच वैजापूर. आणि या वैजापूर नगर परिषदेच्या राजकीय रणांगणामध्ये मोठी खलबत सध्या सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी होत आहेत, परंतु या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेले आहेत वैजापूरचे दिग्गज नेतृत्व Balasaheb Sancheti. खूप खूप स्वागत तुमचं. भाऊसाहेब तात्यांचं एक वक्तव्य काल चर्चेत आलेलं आहे, या वक्तव्यावरती तुम्ही काय सांगाल, काय आपलं मत आहे, काय सांगाल?
प्रवीण भाऊ नमस्कार. काय आहे, इलेक्शन म्हटलं का प्रश्न प्रतिउत्तर, प्रश्न प्रतिप्रश्न या गोष्टी चालत राहणार. आणि भाऊसाहेब तात्या हे माजी आमदार आहेत, आमचे एक चांगले मित्र आहेत, परंतु पक्षाच्या पलीकडची आमची मैत्री आहे. परंतु त्यांनी कधी बोलताना किंवा त्यांनी बोलताना जरी सांगितलं का दोन नंबर प्रभागात आम्ही घाबरलो, संचेती परिवार हा घाबरला असता तर होमवार्ड सोडून, कारण संचेती परिवाराला संचेती परिवाराचं गाव आहे, गा गावाचं संचेती परिवार आहे, त्याच्यामुळे हा समीकरण वैजापूरला संचेती परिवारासाठी लागू होत नाही. आणि कोर्टात गेलो म्हणजे तात्यांनी त्यांच्या वक्तव्यात हे सुद्धा सांगितलं का Sandip Borde हा कॉन्ट्रॅक्टर आहे. मग जर कायद्यात भारतीय भारताच्या संविधानात काही तरतुदी झालेल्या असतील, कायद्यात तरतुदी असतील का त्या तरतुदीप्रमाणे जर कुठल्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरला जो नगरपालिकेत काम करतो त्याला नगरसेवक पदासाठी उमेदवारी, कारण कुठलाही व्यक्ती हा व्यावसायिक स्वरूपाचा फायदा जर संस्थेकडून घेत असेल तर त्याला तिथे मेंबर होण्याचा अधिकार नाही. आणि त्या अनुषंगाने त्या त्या त्याचा धागा धरून आम्ही कोर्टात गेलो, कारण आम्ही समाजसेवक आहोत. संचेती परिवाराची ओळख केवळ नगरपालिका म्हणून नाही, तर संचेती परिवार हा नेहमी समाजसेवेसाठी अग्रसर राहिलेला आहे आणि हे मला वेगळं काही सांगायची गरज नाही. म्हणून संदीप बोर्डेंनी जरी कॉन्ट्रॅक्टरशिप करेले आणि त्याविरुद्ध आम्ही आर अपील केली तर चूक काय केली, म्हणजे ऑब्जेक्शन जर घेतलं एक नंबरमध्ये त्यांनी बी ऑब्जेक्शन घेतले आणि ऑब्जेक्शनचं आम्ही स्वागत केलं. त्याच्यानंतर आमचा तो स्वी स्वी स्वीकृत झाला तो अर्ज, त्यांचा जो हे होता तो रिजेक्ट झाला. आणि आमचा जो आहे का Sandip Borde हा कॉन्ट्रॅक्टर आहे, कोट्यवधीचे कामं नगरपालिकेत चालू आहे. मग तुम्ही जर म्हणजे एक असंही हे आहे का बघ कुठल्याही विकास कामामध्ये व्यापार आणि व्यापारी आणि पदाधिकारी जर एक एकच असेल तर त्या गावाचं कधीच बरं होऊ शकत नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही तक्रार दिली. पर्यायी त्यांच्या घरातले त्यांच्या आईचंही फॉर्म आहे, त्याही समोर उभे राहणारच आहे, किंवा अजून एक अपक्ष भरेल ज्यांनी ज्याला या लोकांनी पळून नेलं. आम्ही अजिबात त्या गोष्टीला घाबरत नाही. आमचा पराभव होणार का नाही होणार, जे काही आमच्या मित्रांनी सांगितलं आदरणीय माजी आमदार भाऊसाहेब भाऊसाहेब तात्यांनी, तर मी उत्तर देऊ इच्छितो. तीन तारखेपर्यंत मी त्यांना चिडू इच्छित नाही. चांगल्या साखर साखर झोपेत त्यांनी झोप काढावी. तीन तारखेनंतर या गोष्टीचं उत्तर जनताच देतील असं मला वाटतं, म्हणून त्याविषयी मला बोलणं योग्य वाटणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं का गावामध्ये आम्ही सगळ्या जाती धर्मांमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार पद्धतशीरपणे दिलेले आहेत. आणि आज गावच बघतोय का पाच घरामध्ये जवळपास अर्धे नगरसेवक त्यांनी वाटलेले आहेत. आणि ही यादी बघितल्यावर सगळ्याला समजतंय मग यांना माणसं मिळाले का नाही मिळाले. आता वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक एक मध्ये त्यांनी जिच्यावर सुरैया सोहेल बक्षवर ऑब्जेक्शन घेतले, तिच्यासमोर जी कॅन्डिडेट आहे जी मुलगी, ती अशफाक साहेब म्हणून पूर्वी हनीफ साहेबाचे चिरंजीवी ते होते, ते आता गव्हर्नमेंटमध्ये इंजिनियर आहेत, कन्नडला ड्युटी करतात. त्यांचं निवासस्थान गेल्या पंचवीस वर्षापासून औरंगाबाद संभाजीनगर, तवाचं औरंगाबाद आजचं संभाजीनगरमध्ये आहे. त्यांची तीच मुलगी पुण्यामध्ये शिक्षण घेते आणि तिला गावाचं काही माहीत नसतानाही तिला यांना तिकीट द्यावं लागतं. याच्याहून मोठी काय शोकांतिका असू शकते? त्यांना गावात उमेदवार सुद्धा मिळेना आणि ते म्हणतात की आम्ही प्रत्येक जाती धर्माला वाटून दिले. तर आता या गोष्टीचे खुलासे जसजसे होतील त्या त्यावेळेस मी प्रत्येक गोष्टीचा खुलासा करेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी काल एका मुलाखतीमध्ये सांगितलं की Sandip Borde यांच्या विरोधात तुम्ही ज्या क्षणाला कोर्टात गेलात किंवा ज्या क्षणाला त्यांच्यावरती ऑब्जेक्शन केलं ते त्याच वेळेला जिंकले. तर या बाबतीत तुमचं अधिक स्पष्ट मत काय?
हे पहा, मत मांडायचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे आणि कायद्याने जर तरतूद केलेले तर त्या तरतुदीचा धागा धरून आम्ही कोर्टात गेलो म्हणून केस स्टँड होते. आणि जर ते सिद्ध सिद्ध करण्यात आम्ही यशस्वी झालो तर आम्ही जिंकू, आणि नाही झालो तर इलेक्शन जिंकू. फरक काय पडणार आहे? पब्लिकही निवडून देणारच आहे आणि तसंही आहे. परंतु त्यांना जर वाटत असेल का बा आम्ही घाबरत आहे, तर आम्ही घाबरलो असतो तर गावातल्या कुठल्याही प्रभागात आजही बाळासाहेब संचेतीच्या फॅमिलीचा कुठलाही घटक कुठेही उभा राहायला तयार आहे. तुम्ही ऑफर द्यावी, पुढे परत आपण इलेक्शन घेऊन टाक. म्हणजे जर वैयक्तिक घ्यायचं असेल तरी माझी त्या गोष्टीला तयारी आहे.
नगरपालिकेच्या बाबतीत पण चर्चा होते की वीस वर्ष तुम्ही ज्यांना मित्र म्हणून मानतात ते डॉक्टर दिनेश परदेशी, त्यांच्यापेक्षा अधिक सरसपणे आम्ही विकास कामं करतोय आणि मागील दोन तीन वर्षामध्ये आम्ही चांगली विकास कामं केली आहेत, राहिलेला विकास आम्हाला करायचा आहे म्हणून लोक आम्हाला संधी देतील असं त्यांचं म्हणणं आहे. यावर तुमचं मत?
मी कालही एका मुलाखतीत सांगितलं ना का दिनेश भाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे ना जो बोलतो कमी आणि करतो जास्त. म्हणून त्या अनुषंगाने जर काही लोकांना सवय असते का करायचं छटाक आणि सांगायचं क्विंटलभर, तो स्वभाव दिनेश भाऊचा नाही. आणि विकास जर वैजापूरमध्ये झाला नाही म्हटलं तर आम्ही दोन हजारपासून बरोबर काम करतोय. मध्यंतरी पाच वर्षाच्या कालखंडात आमचे मतभेद झाले असतील. मी काँग्रेस पक्षातच होतो, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, परंतु हे करीत असतानाही कधीही आम्ही एकमेकांवर टीका केली नाही, कारण आमचे मनभेद नव्हते, मतभेद होते, जरूर होते. कारण ही कुठलीही व्यक्ती जर विकासाच्या दिशेने जात असेल तर तिच्या बाबतीत चुकीचं बोलणं हे गैर ठरेल. आणि केवळ विकास हा एकच कार्य नसतो, काय पितृत्व, दातृत्व, नेतृत्व या सगळ्या क्षमता दिनेश भाऊमध्ये आहेत. गाव घेऊन चालण्याची क्षमता आहे, म्हणूनच गावाने इतक्या वर्षापासून त्यांना आबाधित ठेवलेलं आहे ना. दिनेश भाऊला गावाने विरोध का नाही केला? कारण तो असं मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. दिनेश भाऊ ती एक अशी व्यक्तिमत्व आहे का जी सगळ्या गावाला घेऊन चालते. आणि आजही येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला रिझल्टमधून दिसेल का दिनेश भाऊ काय आहे. आता काम करीत असताना काही चुका होत असतात, मग चुका झाल्या याचा अर्थ कुठल्याही व्यक्तीकडून चुका होत नाही का, म्हणून काय ती व्यक्ती दोषी झाली का? परंतु त्या पलीकडच्या बाकीच्या बरेचसे फॅक्टर आहे का त्याला दिनेश भाऊ सगळ्या गावाला घेऊन चालतो. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला वाटतं का दिनेश भाऊ हा पाण्यासारखा आहे, ज्याच्यात मिळवलं त्याच्यासारखा होतो. आणि म्हणून दिनेश भाऊ काय हे मी सांगण्यापेक्षा तीन तारखेला मतपेटी सांगेल ना दिनेश भाऊ काय.
एक तुमची चार पाच जणांची एक जोडगोळी म्हणून बघितलं जातं, त्यामध्ये Balasaheb Sancheti, अखिल शेठ, त्याबरोबरच पंकज ठोंबरे, ठोंबरे फॅमिली, आता तुम्ही वाणी परिवारही जोडलाय. तर विरोधकांना असं म्हणायचं आहे की एवढ्या सगळ्या शक्ती एकत्र करून तरीसुद्धा बोरनारे कुटुंबाला पराजित करणं किंवा आमदार बोरनारे यांचे जे बंधू आहेत संजय बोरनारे यांना पराभूत करणं एवढं सोपं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
पराजय हा विषय, जय आणि पराजय हा विषयच येत नाही ना. आम्ही कोणाला हरवण्यासाठी लढतच नाही ना. आम्ही आमचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आम्ही आहे. है बहुत कठिनाइयाँ इंसान के आगे, लेकिन सब गवारा है हमें हमारे ईमान के आगे. रोशनी कहीं बदनाम न हो जाए इसलिए रख देते हैं हमारा वक्त दिया तूफान के सामने. आम्ही या गोष्टीला नाही मानत. आम्ही कोणाच्या पराभवासाठी आम्ही उभेच नाही. आम्ही केलेल्या कर्तृत्व आमच्या दिनेश भाऊनी त्यांच्याबरोबर स-, संघ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी जे कार्य केलेले त्या कार्याच्या अनुषंगाने पब्लिकची डिमांड होती का दिनेश भाऊ तुम्ही उभे राहा. दिनेश भाऊच्या स्पर्धेत दशरथ भाऊ सुद्धा होते, परंतु पक्षाने गावाचा आढावा घेतला, पक्षाने रिपोर्ट घेतले का त्यामध्ये दिनेश भाऊ सरस वाटले, म्हणून पक्षाने सांगितलं का तुम्ही ओबीसी फॅक्टरमध्ये तुम्ही आणि दशरथ भाऊमध्ये तिकीट तुम्हाला द्यावं असं पक्षाला वाटतं आणि म्हणून तुम्ही उभे राहावं. आणि त्या अनुषंगाने दिनेश भाऊ उभे राहिले. नाहीतर त्यांची मानसिकता होती का जनरल निघला असतं तर अजून कोणाला दिलं असतं, व अजून एस सी एस टी निघला असतं दिलं असतं, परंतु सुदैवाने त्यांच्या नशिबात हा पद परत असेल किंवा गावाला त्यांची गरज असेल म्हणून परत ओबीसी निघलं आणि म्हणून दिनेश भाऊ उभे राहिले.
एक चांगले मित्र आहात तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशी यांचे, तर एक चांगले मित्र म्हणून तुमच्यासाठीच हा प्रश्न आहे की वैजापूरच्या विविध समस्यांवरती बऱ्याच मुलाखतीमध्ये बऱ्याच प्रसारमाध्यमांसमोर गेल्यानंतर चर्चा होते की हे चुकीचं झालं आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी मांडल्या जातात. मग पाण्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, कॉन्ट्रॅक्टचे सुद्धा विषय मांडले गेलेले आहेत, तर त्याबद्दल काय सांगा?
ओम साहेब, मी कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीत सांगितलं ना, का ज्या तालुक्याचा राजा हा व्यापारी असेल तिथली प्रजा नेहमी दुखी असेल. दिनेश भाऊला मी कधी गुत्तेदारी करताना मी बघितलं नाही काय, आणि दिनेश भाऊ हा काय कधी गुत्तेदारी किंवा एखादा रोलर किंवा पोकलँड घेऊन कॉन्ट्रॅक्ट करताना मी तर कधी बघितलं नाही. म्हणून दिनेश भाऊचं त्या फॅक्टरशी काही संबंधच येत नाही. दुसरा विषय राहिला विकास काम, तर विकास कामाच्या बाबतीत मी आधी बोललो का वैजापूरमध्ये आता फिल्टर प्लांट जो आहे, आपलं वॉटर स्टोरेज टँक जो आहे गोयगावला, त्या गोयगावला फक्त साडेचार एकरामध्ये आपलं शेत पाण्याचा त तळा होता. त्याच्यानंतर दिनेश भाऊच्या आणि आम्ही ज्यावेळेस नगरसेवक होतो, मी नगराध्यक्ष होतो, त्या कालखंडामध्ये दिनेश भाऊ ज्यावेळेस अध्यक्ष असताना दहा एकर जमीन विकत घेतल्या गेली, गावाचं स्टोरेज टँक तयार केला गेलं. त्याचबरोबर मागील तीन महिन्यापूर्वी विके विखे साहेब, आदरणीय विखे साहेब नामदार आदरणीय विखे साहेब जे आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव घेऊन आम्ही सगळे गेलो दिनेश भाऊच्या नेतृत्वाखाली का वैजापूरला खेटून तीन किलोमीटरवर नांदूर मधमेश्वर एक्सप्रेस कॅनल प्रवाह प्रवाहाने वाहत असतो नेहमी, तर त्या ओव्हरफ्लोच्या काळामध्ये त्याचं पाणी ना नारंगी सारंगी धरणामध्ये जर घेतलं तर वैजापूरच्या नगरपालिकेला चोवीस घंटे आपण किंवा दिवसातून दोनदा पाणी देऊ शकू. आणि त्यांनी ताबडतोब आमची गोष्ट समजून घेतली. ती समजून घेतल्यावर त्यांनी ताबडतोब त्याचं सर्वे करायचं सुद्धा ऑर्डर काढल्या आणि तो सर्वे आता आचारसंहिता संपल्यावर होणार आहे. दिनेश भाऊनी विकास नाही केलं तर गाव एवढं सुंदर कसं झाला? एवढे पुरस्कार सात सात आठ आठ वर्ष वैजापूर नगरपालिकेत का मिळाली? त्या वैजापूर नगरपालिका बाकीच्या नगरपालिका नाही का महाराष्ट्रात? प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक, म्हणजे कुठल्या न कुठल्या पारितोषिकामध्ये नगरपालिका बसूच राहिली. मग स्वच्छता नाही तर कशामुळे बसू राहिली?
या सगळ्या गोष्टी घडत
म्हणजे जर हे विकास झाला नाही तरी कशी काय नगरपालिकेला अवॉर्ड मिळत आहे? आम्ही काय मॅनेज करतोय का अवॉर्डसाठी? आणि कोट्यावधीची निधी त्याच पुरस्काराच्या अनुषंगाने आली, ती कुठे खर्च झाली नगरपालिकेवर? आता तुम्ही सांगतात छत्रपती शिवाजी महाराज जे की महाराष्ट्राची अस्मिता आहे, त्यांचं स्टॅच्यू प्रशांत पाटील सदाफळ ज्या जे आमचे मित्र आहेत ते एकेकाळी मनसेचे तालुका अध्यक्ष होते आणि त्यांच्या काळात त्यांनी एक योजना आणली माझ्याकडे. आम्ही मित्र असल्यामुळे त्यांनी सांगितलं की बाळासाहेब, आम्ही एक संकल्पना घेऊन आलोय, आपल्याला एक लकी ड्रॉ ठेवायचा आहे आणि त्या ड्रॉमधून जे पैसे जमा होतील त्याच्यातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमाचा पुतळा उभारायचा आहे आपल्याला. तर एक आनंदाची गोष्ट होती, आम्ही स्वीकार केलं. त्यांनी सांगितलं तुमच्यातर्फे तुम्हाला मारुती गाडी ड्रॉमध्ये आणून द्यावी लागेल आणि ज्यावेळेस कलेक्शन होईल तुमचे पैसे परत देऊ. आमचे आम्ही एका मिनिटात स्वीकृ स्वीकृती दिली त्याला आणि आम्ही आणली. ड्रॉमध्ये पैसे जमा झाले. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून, गावाच्या प्रत्येक घटकाने मिळून, ते काही उपकार करीत नाही, गावाचा घटक असो का आम्ही असो, ती आपलं कर्तव्य आहे महाराजांसाठी आणि आम्ही ते केलं. त्याच्यातून महाराजांचा पुतळा आणला. नगरपालिकेने दिनेश भाऊ अध्यक्ष असताना त्याचं फाउंडेशन रचून दिलं आणि जे फाउंडेशन रचलं गेलं त्याच्यानंतर हेच Sandip Borde आहेत की ज्यांच्या विरुद्ध आज आम्ही कोर्टात गेलो आहेत का त्यांनीच ते काम केलं. पण आम्ही हे करीत असताना आमचं स्ट्रक्चर दहा लाखात होतो, परंतु संदीप बोर्डेचं स्ट्रक्चर एक एक कोटी नव्याण्णव लाख एकशे नव्याण्णव लाख रुपये लागतात एक भिंतीला. स्ट्रक्चर आम्ही केलेलं होतं, त्याच्या मागे भिंत उभा राहिला. एक कोटी नव्याण्णव लाख म्हणजे शंभर लाखाची एक कोटी होत असतं. एकशे नव्याण्णव लाख रुपये एका भिंतीला लागतात का? हा, एकशे नव्याण्णव लाख लागतात का एक भिंतीला? तर तिथे एकशे नव्याण्णव लाखाचा एस्टिमेट जर येतो तर तो पुतळा आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशनमध्ये लोकांनी, आम्ही सगळ्यांनी म्हणजे साऱ्या गावांनी, महाराज कोण्या एकाचे नाही आणि कोण्या एका जातीचे बी नाही, महाराज हे पुऱ्या महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राची महाराजांची प्रतिमा ही भारतापुरती मर्यादित नाही तर ज ज जगातली ती वेल नोन असते आज महाराज म्हणजे. आणि त्यांच्या बाबतीत जर एका म्हणजे तुम्हाला अशा काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला नगरपालिकेत आणायचं आहे म्हणजे तुम्हाला नगरपालिकेत व्यापाराचा अड्डा मांडायचा आहे का? तुम्ही जर चांगले नगरसेवक दिले मग का तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर सोडून दुसरे लोक भेटले नाही का? तुम्ही अजून दोन फॉर्म का भरले नाही? तुम्हाला जर असं वाटतंय तुम्ही माझ्या परिवाराच्या बाबतीत बोलतात तर आम्ही घाबरतो, मग तुम्हाला अजून चार लोक द्यायला नव्हते का? तुम्ही का दिले नाही तिथे? अजून कोणी चांगल्या प्रतिमेचा माणूस द्यायचा असता ना, का ज्याचा कुठलाही व्यवहार त्या नगरपालिकेत जोडलेला नाही. सगळ्या गोष्टी व्यापारी लोक जे नगरपालिकेत व्यापार करतात त्यांनाच नगरसेवक बनवायचं का? तो काही पैसे कमवायचा अड्डा आहे का? गावाच्या विकासाचा विकासाची धुरा आहे. गाव तिथून चालतो, गाव तिथून सांभाळला जातो. इथे प्रत्येक व्यापार, छोटा मोठा व्यापारी असेल, व्यवसाय करणारा असेल किंवा नोकरदार वर्ग असेल किंवा रहिवासी असेल, या सगळ्यांच्या यांची सिक्युरिटी या सगळ्या गोष्टीचा विचार केला जात असतो. मतदार काही येडा नसतो, त्याला या सगळ्या गोष्टीचा विचार समोर असतो.
या
पंचवीस पंचवीस वर्ष एका एकाच व्यक्तीच्या नेतृत्वाखाली जर नगरपालिका लोक देत असतील तर त्या त्या कॅपॅसिटी त्यांच्यात असेल म्हणून दिनेश भाऊ आजपर्यंत पंचवीस वर्षापासून नगरपालिकेत एकमुखी सत्ता आहे.
विरोधकांकडून वेगवेगळ्या टीका होत आहेत, वेगवेगळ्या प्रश्नांना प्रतिप्रश्न केला जातोय, तर या सगळ्या गोष्टींच्या टीकेचं उत्तर आणि प्रतिप्रश्नाचं उत्तर डॉक्टर दिनेश परदेशी देत नाही असं त्यांच्यावर आरोप होत आहेत. मग ते विरोधकांच्या टीकेला घाबरता असं तुम्हाला वाटतं का?
घाबरायचं काय संबंध आला? घाबरले असते तर ते आजपर्यंत लढले नसते का? त्यांच्या मागे जनसागरच इतक्या मोठ्या प्रमाणात आहे का त्यांना टीकेचं उत्तर द्यायची काय गरज आहे? कारण लोकांना हे समजते की ज्या टीका होत आहे या टीकेला किती अर्थ आहे आणि किती अर्थ नाही हे लोकच तर्क लावून राहिले ना. तुमच्या टीकेचं उत्तर लोक ज्यावेळेस आम्ही रोडवर फिरतो त्यावेळेस लोक आम्हाला सांगतात तुम्ही काय बोलले ते, आम्हाला तर बघण्याच्या आधी लोक आम्हाला उत्तर देतात त्या गोष्टीचं. म्हणून त्या बाबतीत मला सुद्धा काही बोलायचं नाही.
शेवटी जाता जाता
आज माझ्या परिवारावर जे विषय तुम्ही घेतलं तर आम्ही घाबरतोय लढायला, म्हणून मी आज ही मुलाखत दिली, नाही तर माझी सुद्धा इच्छा नव्हती. कारण विकासाचं कार्यच इतकं मोठं आहे दिनेश भाऊचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं. केवळ दिनेश भाऊ एकटे विकास पुरुष नाही, तर दिनेश भाऊ बरोबर गेल्या पंचवीस वर्षापासून छोट्याहून छोटा घटक जो जोडलेले त्या सगळ्यांचा हातभार त्यांच्या विजयामध्ये नेहमी राहिलेला आहे. विकास कामामध्ये त्यांचा हातभार राहिलेला आहे. म्हणून त्या सगळ्या घटकांचा विजय म्हणजेच दिनेश भाऊचा विजय होणार आहे. एकटे दिनेश भाऊचा विजय होणारच नाही. कोणी म्हणत असेल का आम्ही निवडून आलो आणि येणार, पण आमचं तसं काही नाही. जे पब्लिक जनता जनार्दन देव आहे आमच्यासाठी, त्यांनी जो निर्णय घेतला तो मान्य आहे.
शेवटी जाता जाता शेवटचा अंतिम प्रश्न, या नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी आणि नगरसेवकांच्या निवडीसाठी ही मोठी महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि पहिल्या प्रश्नाला उपप्रश्न पण असणार आहे की तुम्हाला अशी खात्री आहे की तुमच्या सर्व जागा येतील का, नगराध्यक्ष तुमचा बनेल का? आणि यासोबतच शेवटी जाता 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 जनतेसाठी कुठला महत्त्वाचा संदेश आणि सल्ला तुम्ही द्या?
नाही नाही नाही, जे मी तुम्ही आधी जे प्रश्न विचारले ना त्याच्यातच माझे सगळे उत्तर दडलेले ना. तुम्ही जो आता प्रश्न करताय ना,
तुम्हाला खात्री आहे का तुमच्या सगळ्या जागा आणि नगराध्यक्ष तुमचं?
खात्री कशी नाही, पुरं गावच आमच्या बरोबर आहे, खात्री कशी नाही. गाव आज पंचवीस वर्षापासून जो साथ देतोय, रोडवर आम्ही फिरताना लोकांचे चेहरे आमच्याशी बोलतात, लोक आमच्याशी जे संवाद साधतात त्याच्यातून आमचा विजय निश्चित आहे. विजयाचं कुठे विषय आहे, विजयाचं काही काहीच अडचण नाही, अजिबात नाही.
तुम्हाला तुम्हाला विश्वास आहे तर
श- शंभर टक्के विश्वास आहे.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही तुमच्या वतीने?
मतदारांना आव्हान करण्याची गरज नाही, मतदारांनीच नेमलेला उमेदवार आहे, मतदारांकडूनच आलेला उमेदवार आहे. दिनेश भाऊ हा काही उमेदवार स्वयंभू नाही, तर मतदारांच्या इच्छेनुसार आलेला उमेदवार आहे. त्याच्यामुळे मतदारच स्वतः उमेदवार आहे असं समजायला हरकत नाही ना. हो.
तर मित्रांनो, बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये आज सहभागी झाले होते वैजापूरचे दिग्गज नेतृत्वापैकी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे कट्टर समर्थक आणि सहकारी म्हणूया आपण त्यांना, Balasaheb Sancheti. Balasaheb Sancheti यांनी मांडलेल्या मतांबद्दल, त्यांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांबद्दल आपल्याला काय वाटतं, यासोबतच आपल्या मनातील नगराध्यक्ष कोण हे सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.